Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. 3 जिल्ह्यातून जाणारा श्री कणकेश्वर, श्री बाळेश्वर, श्री लक्ष्मी देवस्थानाला जोडणारा रस्ता करण्याची मागणी. सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव या 3 जिल्ह्यांच्या सीमा भागात श्री कणकेश्वर, श्री बाळेश्वर आणि श्री लक्ष्मी हे देवस्थान आहेत. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ येथे श्री कणकेश्वराचे मंदिर आहे, तर श्री कणकेश्वर मंदिरापासून काही अंतरावर बेळगाव जिल्ह्यातील कागवाड हद्दीत श्री बाळेश्वर मंदिर आहे. प्रभू श्री रामचंद्र दंडकारण्यात वनवासात असताना श्री कणकेश्वर आणि श्री बाळेश्वर या शिवलिंगाची स्थापना केली असावी असे सांगितले जाते. ही दोन्ही मंदिरे पुरातन आहेत. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील गणेशवाडी हद्दीतील श्री लक्ष्मी देवस्थान हे गणेशवाडी गावचे ग्रामदैवत आहे. कागवाडमधील नागरिकही या श्री लक्ष्मी देवीला आपले दैवत मानतात. श्री कणकेश्वर, श्री बाळेश्वर आणि श्री लक्ष्मी देवस्थान या तिन्ही देवस्थानांना जोडणारा रस्ता कोल्हापूर जिल्हा, बेळगाव जिल्हा आणि सांगली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यातून जातो. साधारण 3 ते 4 किलोमीटरचा हा रस्ता पक्का, मजबूत आणि डांबरीकरण करण्यात यावा. त्यामुळे श्री कणकेश्वर, श्री बाळेश्वर व श्री लक्ष्मी देवीच्या भाविकांना चांगली सोय होईल. त्याचबरोबर या विभागातील शेतकऱ्यांनाही शेतीमाल मुख्य रस्त्यापर्यंत आणण्यासाठी चांगला मार्ग उपलब्ध होईल. सर्वसाधारण या विभागातील शेतकऱ्यांसाठी आणि भाविकांसाठी हा शक्तिपीठ मार्गच ठरणार आहे. त्यामुळे या भागातील आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींनी सामूहिकपणे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी विशेष प्रयत्न करावेत अशी मागणी होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.